तर नमस्कार मित्रांनो, जसं तुम्ही बघू शकता आता आपण आलेलो आहे
सर्वजण जोरात टाळ्या वाजवून
कळस कृषी डेअरी प्रदर्शन दोन हजार पंचवीस. तर चला आता मध्ये जाऊन बघूया ज्या संध्याकाळी कालवडी येणार होत्या, तर कोणकोणत्या कालवडी आलेल्या आहे काय नाही.
सरांना विनंती करेल संवाद साधावा.
जसं आपण आता मध्ये एंट्री केलेली आहे, बघू शकता तुम्ही.
सर्वप्रथम मी अ, कळस कृषी प्र- आणि डेअरी प्रदर्शन हे सगळं काम कंपनी सेक्रेटरी करत असतो.
इकडूनच आहे का
तर मुळात कंपनी सेक्रेटरी होण्यासाठी लागतं काय?
सर? एंट्री कुठून आहे entry?
तर मुळात basically Institute of Company Secretaries of India हा एक ही एक संस्था आहे जी गव्हर्नमेंटने कायदा पार्लमेंटमध्ये पास करून ही संस्था नावरूपाला आणलेली आहे.
मित्रांनो जसं आपण आलो आता, तर मला वाटतं entry ह्या साईडला आहे.
Company Secretaries Act nineteen eighty.
तर मित्रांनो आपण फायनली पूर्ण एक दीड किलोमीटर फिरून आलो आहे. तिकडं राज्यस्तरीय मिल्किंग अँड ब्युटी कॉम्पिटिशन होणार आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण गेटमधून मध्ये जातोय, बघू कोणी कालवडी गाई वगैरे आले असेल तुम्हाला दाखवतो. बाकी इकडं नियोजन वगैरे काय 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 नाही. तर इकडं काही गाई आलेलं दिसतंय, बघू आपण माहिती वगैरे घेऊ. मित्रांनो जसं तुम्ही बघू शकता इकडं ह्या कालवडी आता आता ही कालवडच आहे का? ही तुमची आहे का? मित्रांनो ही कालवड बघू शकता तुम्ही. कोणत्या सीमांची आहे बाबा? तुमची का? मित्रांनो जसं तुम्ही बघू शकता आता ही कालवड आहे आणि ही संपूर्ण माहिती जसं की पशुपालकाचे नाव मनीषा भाऊराव नागरे, पत्ता खळी, कालवडीची वय एकवीस महिने पंधरा दिवस, डब्ल्यू डब्ल्यू एस हनीबीची कालवड आहे आणि तिला भरल्याची तारीख पण दिलेली आहे, बघू शकता तुम्ही दहा आठ चोवीस. आणि सिमनचे नाव डब्ल्यू डब्ल्यू एस टेनिसनं तिला भरलेलं आहे, शॉर्टेड टॅग नंबर वगैरे सगळं पत्ता वगैरे दिलेला आहे. आणि ही कालवडी आलेली. मालक तुम्हीच आहे का दादा?
हो, जावई.
जावाई. तर कधी आणली आता कालवड?
अजून
आजच आणली का? आणि हिचा आईचा वगैरे कसं आहे रेकॉर्ड?
रेकॉर्ड तिथं तीस लिटरच आहे.
तर ब्युटी कॉम्पिटिशन उद्या सकाळी स्टार्ट होणार ना?
हो.
अजून किती कालवड येते ना आता?
अरे ते जावा खबर नाही.
अख्खं बरं का? बघू मित्रांनो आता कोणकोणत्या कालवड येत्या काय ही माहिती तुम्हाला दिली. बाकी ह्या कोणाच्या दादा कालवडी? ह्या कालवडी बघू शकता मित्रांनो तुम्ही, एक दोन आणि तीन. इकडे यांची माहिती दिलेली आहे सगळी. कालवडीची वय ए बी एस हॅमर.
त्यानंतर A B S hammer, A B S Armada, हे दोन कालवडी यात ए बी एस आर्माडा आहे, नाही सॉरी, दोन कालवडी ए बी एस हॅमरचे आहे आणि एक आर्माडाची. अकरा महिने, एक पंच्याऐंशी दिवस आणि एक पाच महिने वीस दिवस. त्यांना सायलेज टाकलेले खायला, बघू शकता तुम्ही. ही पंच्याऐंशी दिवसाची, ही पाच महिने वीस दिवस. ए बी एस हॅमर, हिची आई डेन्मार्क चाळीस एकशे सोळा आणि ही जी आहे ही ए बी एस आर्माडाची अकरा महिने पाच दिवस आणि हिची आई आकाशदीपची. ह्या कालवडी सध्या तिकडं आलेल्या आहे, एक दोन तीन चार. या पुढच्या कालवडीचं मागं टॅग वगैरे लावलेलं नाही, पण तुम्हाला एकदा दाखवून देतो. ह्या दोन कालवडी दोन्ही तुमच्याच आहे का?
हो मग.
मित्रांनो जसं तुम्ही बघू शकता, सांगोला म्हणजे कोल्हापूर ना, सोलापूर सोलापूर म्हणजे अंतर जवळपास चारशे साडेचारशे किलोमीटर.
नाही नाही सोलापूर जिल्हा. चारशे चारशे किलोमीटर.
म्हणजे मित्रांनो इकडं कळसमध्ये चारशे ते साडेचारशे किलोमीटरवरून गाई आलेलं आहे, बघू शकता तुम्ही मिल्किंग कॉम्पिटिशनसाठी. आणि ह्या गाईची समजा संपूर्ण माहिती आहे, जसं ब्री कोणत्या ब्रीडची आहे, हिचा आईचा रेकॉर्ड वगैरे कसा आहे काय.
ही ह्याची आई ए बी एसची स्ट्रायकरची आहे. हीच आई आहे हिची.
हीच आई आहे आणि ही समजा कालवड आहे तिची.
हो, ही स्वतः ए बी एस रोडिओची आहे. हां, काल रोडिओची ए बी एसची.
ही कोणती आहे? रोडिओची.
हां,
आणि आता फर्स्ट टायमर की आता किती दिवस झाले हिला खाली होऊन?
फर्स्ट टायमर आहे, दोनदा. तिला एक महिना झाला बरोबर.
एक महिना. आणि दूध किती चालू आहे आता?
दूध अडतीस लिटरपर्यंत आहे.
अडोतीस लिटर.
हां, तीन टाईम.
आणि तीन टाईम करता तुम्ही मिल्किंग.
हो हो
मित्रांनो बघू शकता ए बी एस रोडोची कालवड आहे. आधा ते का दोन दात केले आता?
दोनदा दोन.
दोन दात केले. मित्रांनो ऑर्डर क्वालिटी बघू शकता तुम्ही. बाकी अजून भरपूर गायीचे बाकी आहे. ह्या दोन गाई इकडून आणल्या कारण हे भरपूर लांबून आणले. तर कसं वाटलं? मागच्या वेळेस पण आले ते तुम्ही?
नाही, पहिल्यांदा आलो.
पहिल्यांदा आता आले. व्यवस्था वगैरे कशी वाटली इकडं?
हो, छान आहे व्यवस्थित.
छान.
हां, हो, चालेल.
चाऱ्याचं वगैरे नियोजन केलेलं आहे सगळं.
नाही
तर मित्रांनो ही ए बी एस रोडची कालवड आहे, दोन दात. इथं शिंगणच जाळले का?
जाळले होते ते नंतर आले थोडं.
नंतर आले.
हो,
आणि तिचीच आई ही आहे. हिचं सिमन रेकॉर्ड का आणले?
ही ए बी एसची स्ट्रायकरची आहे.
स्ट्रायकरची.
हां,
आणि हिचं कसं आहे रेकॉर्ड?
हे पन्नास लिटर पण दूध
पन्नास लिटर. आणि वेत कोणतं?
आहे. चौथ्यांदा म्हणजे आहे.
चौथ्यांदा.
हां,
म्हणजे आता गोट्यावर सध्या किती दूध देते?
गोट्यावरच ना पन्नास लिटर दूध आहे.
पन्नास लिटर.
हो.
म्हणजे इडं काय वाटतं तुम्हाला, काढन का तेवढं?
नाही, चार पाच लिटर कमी देईल.
चार पाच म्हणजे पंचेचाळीस प्लस राहीनच समजा.
हो, पंचेचाळीसपर्यंत. हां.
आणि जनरेशन वगैरे झालं तर ही स्वतः तुम्ही तयार केली का विकत आणली ती?
हो, मी पंजाबवरून गाय आणली होती, तिची कालवड आहे, मी गोट्यावर घेतली.
हां हां, तिची कालवड आहे.
हां.
आणि जी पंजाबहून आणली तुम्ही तिचं तिनं किती दूध केलं तिकडं?
तिने नाही दिलं एवढं, तीस पस्तीस लिटर.
तिनं दिलं, तिच्या कालवडीने दिलं.
हां,
तर मित्रांनो पंजाबहून काय आणली, तिथं संगोपन केलं यांना. सिमन तिकडूनच भरून आलं तर का तुम्ही इडं आल्यावर तिकडून?
मग तिकडून तिकडून नाही नाही तिकडून भरलेलं आहे.
त्यांना डिटेल सांगितलीत तुम्हाला.
डिटेल सांगितली होती. हां.
तर मित्रांनो असा विषय बघू शकता. आता यांच्या गोट्यावर पन्नास लिटर दूध करती गाय. तुम्ही सांगलीमध्ये नव्हते कॉम्पिटिशनला?
कडेगावला नाही आलो नाही.
कडेगावला कडेगावला नव्हते आले का? तर मित्रांनो बघू शकतो मी ऑर्डर क्वालिटी वगैरे पन्नास लिटरला चालू आहे गाय. आता दूध आज खाली करणार नाही का उद्या?
नाही, उद्या उद्या अकरा तारखेला संध्याकाळी करणार.
अकरा तारखेला संध्याकाळी.
हां, बारा तारखेला अं, म्हणजे कॉम्पिटिशनचं आहे.
हा बरं.
हां.
आणि कालोड वगैरे नाही आणली एखादी?
नाही, kalwad नाही.
नाही, कालोडीचं उद्यापासून स्टार्ट आहे ना.
हो, उद्यापासून चालू.
तर मित्रांनो बघू शकता असा विषय. आता प्रवास भरपूर लांबचा आहे, त्यामुळं थोडे लवकर आले तुम्ही सेट वगैरे हा म्हणून.
हां, सेट व्हायचं.
काय खाद्य वगैरे आणलं आहे सगळं गाईचं?
हो, सगळं आणलं.
आता तिथं खाद्य वगैरेचं नियोजन कसं राहतं तुमच्या गोठ्यावर?
हम्म, आम्ही बारा महिने मुरघासच देतो.
बारा महिने.
हो, मुरघास देतो.
त्या व्यतिरिक्त पशुखाद्य
सुका सुका चारा, गोदरेजचं पशुखाद्य वापरतो मी.
गोदरेजचं.
हां.
आणि समजा काय किलोमध्ये जातं मिनरल मिक्सचर मिनरल मिक्सचर झालं, त्यानंतर व्हिटामिन्स वगैरे काय काय देता?
हम्म, विटॅमिन मी विण्यापूर्वी म्हणजे विण्याच्या अगोदरच देतो, नंतर नाही देत काय ट्रान्झॅक्शनमध्ये.
देतो ट्रान्झॅक्शनमध्ये.
हां.
त्यानंतर फक्त खाद्य आणि
खाद्य आणि मिनरल मिक्सचर देतो. हां.
मिनरल मिक्सचर. आणि खाद्य किती किलो जातं आणि मिनरल मिक्सचर कोणतं देता?
मिनरल मिक्सचर मी सी आर एसचं वापरतो.
सी आर एचचं
हां, आणि खाद्य हिला एक पंधरा के जीच्या आसपास आहे तीन टायमिंगचं.
पंधरा किलो.
हां.
पंधरा किलो खाद्य खाऊन जा तीन टाईम.
हां, तीन टायमिंग.
समजा तीन टाईममध्ये किती किती?
हां, पाच पाच के जी.
पाच पाच के जी.
हां, पाच पाच के जी.
म्हणजे चारा मुरघास किती टाईम देता?
मुरघास तेरा चौदा के जी असतो, तीन टायमच देतो.
मुरघास पण खाद्य पण तीन टाईम.
हां, अं, दोन दोन टाईम मिल्किंग असलं की दोन टाईम असते.
तर मित्रांनो
आता तीन टाईम मिल्किंग आणि तीन टाईम खाद्य.
दोन टाईम. सध्या तर तीन टाईमचं मिल्किंग चालू आहे समजा पन्नासपर्यंत.
हां.
आणि हिचं
अं, हिचं अडतीस ते चाळीस लिटर.
अडोतीस चाळीस. म्हणजे मित्रांनो बघू शकता फर्स्ट टायमर kalwad आहे ज्यांना तयार केलेली, हे अडोतीस ते चाळीस लिटर हिचं दूध चालू आहे. आणि जसं की यांना सांगितलं, आता मागच्या येतात दिना किती केलं तर हायेस्ट
हम्म, ही बावन्न लिटरपर्यंत गेली हो.
मागच्या येतात? आणि ह्या
आता हिला येऊन अजून आत्ता वीस दिवस झाले.
वीसच दिवस झाले.
हां.
अच्छा, मग पीक टाइम लोक काय वाटतं तुम्हाला किती जाईल?
अं, जाईल पंचावन्नच्या वरती जाईल ते. हो, त्यात आता ही ट्रेसमध्ये आली ना प्रवासामुळे थोडं.
पंचावन्नच्या पर्यंत स्ट्रेसमधून.
हां.
मित्रांनो बघू शकतो मी किती लांबून आलेलं इकडं. आता इकडं फर्स्ट प्राईज वगैरे कसं आहे?
नाही, बक्षिसाचं काही नाही माहिती.
बक्षीसचं नाही माहीत काही.
नाही माहिती.
तर मित्रांनो फक्त छंद लागतो या गोष्टीला. बघू शकता तुम्ही घरी तयार केलेली ही आई आहे आणि ही तिची kalwad आहे. दोन्ही आई आणि kalwad समजा सोबत आलेलं आहे मिल्किंग कॉम्पिटिशनला. उद्या तर आपण संपूर्ण कार्यक्रम जो आहे तो लाईव्ह करणार आहे. उद्या म्हणजे मिल्किंग कॉम्पिटिशन बाराला आहे ना, सकाळपासून बाराला असन ते आपण सगळं दाखवूच.
बाराला. हां.
पण आज जसं आपण मुलाखत घेतली, तुमचं एकदा पूर्ण नाव आणि पत्ता सांगून द्या.
माझे नाव रोहित कुमार घाडगे, अं, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, गाव नराळे.